श्री सद्गुरू कोंडिबा महाराज की जय. आपण आता मठाकडे जाणार आहोत. तर हे जतला सलगर क कराड आणि तासगाव हे असे मार्ग जातात. तर आपल्याला सरळ स सलगरला जायचं आहे. जर कोणी ट्रेनने किंवा बसने येत असेल तर बस फक्त मिरजपर्यंतच आहे आणि ट्रेन सलगरपर्यंत आहे. मिरज सलगर वगैरे ट्रेन आहेत. तर तुम्ही सलगर सल ट्रेननं आलात तर सलगरमध्ये तुम्हाला तिथल्या महाराजांच्या मठामधल्या गाड्या तुम्हाला घ्यायला येतील. आणि तुम्ही जर स्वतःच्या टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा स्वतःच्या गाडीने जर आलात तर तुम्ही मॅप लावून तुम्ही तिथे जाऊ शकता. मॅपने अगदी परफेक्ट तिथं तुम्ही पोहोचू शकता त्याच ठिकाणी. तर आम्ही तर मॅप लावूनच फर्स्ट टाईम आलेलो, त्यामुळे आम्हाला आता माहीत झालं आहे. तर हे समोर जे रो रोड जातो तो खिळेगावला जातो. आम्ही ह्या साईडने जात आहोत. इथनं पण खूप जवळ आहे. तुम्ही जर बसनं आलात तर मिरज मिरजमध्ये येऊन तुम्ही सलगरला यायचं आहे. सलगरमधून तुम्हाला ऑटो ऑटो वगैरे भेटून जातील. ते तुम्हाला ऑटोवाल्यांना एवढं सांगायचं आहे, आम्हाला महाराजांच्या मठात नेऊन सोडा, ते तुम्हाला बरोबर त्या ठिकाणी सोडतील. सलगरमधून ऑटोने जाण्यासाठी आपल्याला तीस रुपये एका पर्सनला द्यावे लागतात. मी हा व्हिडिओ बनवण्यामागचं एकच कारण आहे की आम्हाला तिथे जाऊन खूप फरक पडला आहे आणि आमच्यासारखंच तुम्हाला पण तिथे जाऊन फरक पडावा, त्यामुळे ही व्हिडिओ बनवत आहे मी. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, याच्यात काही अंधश्रद्धा वगैरे नाही आहे, जे आहे ते सगळं रिअल आहे. तर तुम्ही तिथे जा, तुमचे अनुभव तुम तुम्हाला पण येईलच आणि दुसऱ्यांचे बी तुम्ही ऐकताल. प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव असतात. तर तुम्ही श्रद्धेने मनातून तुम्ही तिथे जा, तुमचे पूर्ण प्रॉब्लेम्स तिथे दूर होतील. तर ज्यांना कोणाला जायचं आहे त्यांनी तिथे जा श्रद्धेने, ज्यांची इच्छा आहे ते. ज्यां प्र खूप जण असं दवाखाने करून वगैरे त्रस्त झालेले असतात, कंटाळून गेलेले असतात, त्यामुळे मग हा एक पर्याय म्हणून तुम्ही तिथे खरंच जा. मठाकडे जाताना आपल्याला हा पूल लागतो, त्याच्या खालूनच आपल्याला जावं लागतं. तिथे आणखी प्लस पॉईंट म्हणजे तिथे कुठली कुठल्याही प्रकारची फीस नाही आहे आणि काही आपल्याला नारळ, लिंबू वगैरे तिथं काहीही घ्यायची गरज नाही. आपण कुठेही जाताना डॉक्टरकडे जरी गेलो तरी आपल्याला फीस द्यावीच लागते. जर कुठे बाहेर बघायचं म्हणलं तर तिथं आपल्याला पैसे दिल्याशिवाय पाहता पण येत नाही. तिथं पन्नास रुपये का होईना आपण देऊन येतोच, पण तिथं तसं काहीच करायचं नाही आहे आपल्याला. त्यामुळे एवढंच की आपला जायचा यायचा खर्च होतो, त्यामुळे आपण तिथं गेलं पाहिजे एकदा तरी. ज्यांना कोणाला खूप आजार आहेत वगैरे तर त्यांनी खरंच तिथे जा आणि बघा की तुम्हाला कसे अनुभव येतात. आणि दुसरे पण तिथं गेल्याच्यानंतर आपल्याला कळतंच, दुसरे सगळे लोकं तिथं अनुभव सांगतात.
हे पहा, मठ आलेला आहे आपला आता. तर बघा, आपल्याला आता लेफ्ट साईडला जायचं आहे. इथून आतमध्ये टर्न घ्यायचा आहे या पाण्याच्या टाकीपासून. इथून मी कसा स्लो व्हिडिओ घेतला आहे तुम्हाला समजण्यासाठी. आपण या साईडने आल्यामुळं इथनं टर्न घ्यायचा आहे. आपण खिळेगावून आल्याच्या नंतर समोरच्या रोडने येतो. ते पहा, इथून आतमध्ये जायचं आहे. बघा, आम्ही आत्ता इथं आलेलो आहोत. आम्ही फ्रेश झालो आणि बॅगा वगैरे आमच्या जाग्यावर ठेवल्या. म्हणजे तिथं जागा घ्यावी लागते आपल्याला, जाऊन बघावं लागतं, जिथं जागा असेल तिथं बसायचं. तर फ्रेश होऊन इथं आम्ही नंतर गादीचं दर्शन घेण्यासाठी इथं आलो होतो. तरी पहा, पूर्ण म्हणजे आज बंद असतं शनिवारचं. तर पाहू शकता, हे महाराजांचं घर आहे. ते दिसते ते झोपडी आहे ना, तर तिथं ते राहतात. हे बघा, त्यांचे किती छान बगीचा आहे तिथे, पाहू शकता. पूर्ण असं कंपाऊंड वगैरे केलेलं आहे. हे त्यांचे सगळं गाय वगैरे त्यांचं पूर्ण त्यांचं बॅक साईडला तर खूप आहेत, नंतर दाखवते मी पुढे. पहा, गादीचं दर्शन घेतलं. आज बंद असते त्यामुळे कुठल्या गाड्या वगैरे काही नाही आहे इथे. आणि जे लोक राहतात महिनोमहिने ते इथं असतात, ते आहेत आतमध्ये लोक. आणि आत्ता सध्या तर आज तर बंद आहे, शनिवारी पाहत नाहीत.
तर हे पहा, याच गादीवरती मुलाबाळांचे सकाळी नंबर असतात. तर आज इथं जेवण होतं. तर इथं ना खूप लोक जर थांबले ना तर महाराज ना जेवायला पण बनवायला सांगतात. कधी कधी चपाती भाकरी हे सुद्धा असतं तिथं खायला. तर आपल्यासारख्या लोकांनाच तिथे गुण आल्यामुळे आणि त्यांना तिथं राहायला सांगितलं सांगितलं होतं ना, त्यामुळे त्यांनी हे असे झोपड्या वगैरे बनवलेले आहेत. हे पूर्ण दोन दोन पाच वर्ष कोणी दहा वर्ष असं राहिलेले आहेत त्या झोपड्यांमध्ये लोक. तर इथं पाणी भेटतं, एक रुपया टाकून पाणी घ्यायचं आहे, एक बॉटल पाणी भेटतं. आणि पुढे तिथं टँक केलेला आहे पाण्यासाठी, आंघोळीसाठी वगैरे तिथून पाणी घ्यायला घेता येतं किंवा भांडे वगैरे धुवायचं असेल तर. ते बघा महाराजांच्या आपण बॅक साईडला जाऊया, तिथे त्यांचे शेळ्या मेंढ्या वगैरे म्हशी गाई कुत्रे सगळं इथं आहे. या साईडला मी आलेले आहे फर्स्ट टाईम. तर हे पहा, ह्या शेडमध्ये पण शेळ्या आहेत आणि इथे पण आहेत. तर हे मागं दिसतंय ना ब्ल्यू कलरचं घर, तर ते इथंच राहत आहेत. त्यांना पण खूप मोठा आजार होता. मी जाऊन पाहिलं तिथे, त्यांना विचारलं तर त्यांचं सगळं बरं झालं होतं. त्यांना इथे राहायला सांगितलं होतं, त्यामुळे ते तिथं शेड दाख करून ते स्वतः तिथे राहत आहेत. हे पहा कशी शेळी बघतीये. तिथं वर जाऊन व्हिडिओ घेतला आहे मी. हे बघा, ते त्या त्या खात होते, त्यांचं फिरून येऊन झालं होतं, त्यांचं जेवायचा टाईम होता आत्ता. हे पाहू शकता त्यांचं खाणं चालू आहे. तर आता तुम्हाला इथून दाखवते मी, त्या साईडला म्हशी वगैरे आहेत सगळ्या, त्यांच्या भरपूर अशा दूध डेऱ्या वगैरे सगळं आहे. तर हे पहा, आज मठ बंद असते त्यामुळे इथे एवढं कोण नाही आहे, जे पहिल्यापासून तिथे राहते तेच आहेत. तर रात्री गाड्या यायला चालू होतात, सकाळी दाखवते मी तुम्हाला. तर हे पहा, सकाळी साडेपाच वाजता मी हा व्हिडिओ घेतला आहे. तर पाहू शकता रात्रीमध्येच एवढ्या गाड्या आलेल्या आहेत ना, इथे पण लाईन आहे आणि पलीकडच्या साईडला पण आहे. तर आम मुलाबाळांसाठी लवकर सकाळी नंबर असतात, त्यामुळे आम्ही साडेपाचला चारला उठूनच आम्ही आंघोळ करतो. तर हे पाहू शकता खूप शांत असं वातावरण आहे सगळं. इथे दुसरे हॉटेल बंदच असतात.
इथे संभाकाकाच्या हॉटेलमध्ये गरम पाणी भेटतं. पलीकडच्या साईडला तिथं दाखवलं होतं ना मी जेवायचा कार्यक्रम, तिथे पण पाणी भेटतं. आणि इथे आम्ही इथेच करतो आंघोळ. तर हे पहा, आमची आंघोळ झाली आहे. आम्ही आंघोळ करून मी व्हिडिओ घेतला आहे हा, पाहू शकता. आता इथं गरम पाणी उकळत आहे मागे आणि पुढे चहा चालू आहे. सकाळी सकाळी चुलीवरचा चहा. तर पाहू शकता आता आम्हाला सात वाजता तिथं नंबरला लागावं लागतं. तर हे बघा, आम्ही आलेलो आहे तिथे नंबरसाठी. मागे आहेत ना पूर्ण पेशंट बसलेले आहेत, जवळजवळ चाळीस एक जोड्या असतील त्या दिवशी. खूप नंबर होते, नंबर काही झाले नाही. दोन तीन दिवस हे थांबावे लागलं आम्हाला पण. खूप जोड्या असल्यामुळे इतके नंबर काही एका दिवसात होत नाही. तर हे पहा, इथे श्री विठ्ठल उपहारगृह असे पूर्ण इथं हॉटेल आहेत आणि तुम्हाला इथं चाळीस रुपयामध्ये जेवण भेटेल. पूर्ण दोन चपाती, भाजी, भात, डाळ भात आणि असे पूर्ण जेवण असतं तिथं. तरी पाहू शकता किती गर्दी झाली आहे गाड्यांना. तर हे बघा, इथं आता नंबरला गाड्या लावत आहेत. दहा साडेदहाची वेळ आहे, आमचा नंबर झाला नाही, त्यामुळे आम्ही आता थांबणार आहोत इथेच. तर हे पहा, असं गाड्यांचे नंबर घेऊन नंतर मग साडेदहा अकराच्या दरम्यान गाड्या नंबरला लावत आहेत हे. त्या दिवशी खूप गाड्या आल्या होत्या, दोन तीन दिवस मठ बंद होता ना, त्यामुळे. कुठंपर्यंत लाईन आहे पहा गाड्यांची पण. आता एकच्या दोन दोनच्या दरम्यान महाराज बघायला येतात. ते पहा, मी इथला पण शॉर्ट व्हिडिओ घेतला आहे. महाराज पाहत आहेत पेशंट. पूर्ण व्हिडिओ काही काढला नाही, त्यांना व्हिडिओ काढताना पण समजतं, त्यामुळे तिथं घेतला नाही मी व्हिडिओ. एकदम खूप शॉर्ट केला आहे, त्यालाच लाँग बनवला आहे पहा. तर इथे चार्जर पॉईंट आहे आणि हे पूर्ण म मठामध्ये असे फोटो वगैरे लावले आहेत. पूर्ण दाखवते मी आता तुम्हाला. पूर्ण आप म्हणजे आपल्याला तिथं राहण्याच्या हिशोबाने जावं लागतं. तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं आहे मी. आठ दिवस तरी किमान तिथं राहायला जावंच लागतं. पूर्ण मठामध्ये पूर्ण शेडमध्ये असे फोटो लावलेले आहेत प्रत्येक देवांचे.
तर हे शेड बांधण्या बांधलेलं कोणी आहे, तर तिथं गेल्याच्यानंतर आम्हाला असं कळालं की एक डॉक्टर होते, खूप मोठे डॉक्टर होते ते. तर त्यांना दिसत नव्हतं, दृष्टी नव्हती. तर त्यांना तिथं गेल्याच्यानंतर प्रचिती आली, त्यांच्या त्यांना दिसायला लागलं. तिथं राहू राहून त्यांच्या डोळ् डोळ्यांना दृष्टी आली. त्यामुळे मग त्यांनी हे शेड बांधून दिलेलं आहे. तर कसं त्यांना खुश होऊन त्यांनी, आता आपण जसं म्हणजे आपल्या इच्छेनुसार आपण करतो नाही का, तसं त्यांनी हे शेड पूर्ण त्या डॉक्टरांनी बांधलेलं आहे. तिथले लोक सांगतात सगळे, तिथे गेल्याच्यानंतर तुम्हाला पण ऐकायला भेटेल. तर हे पूर्ण त्यांनी करून दिलेलं आहे. अगोदर तिथे हे काहीच नव्हतं, पूर्ण असं पूर्ण प्लेनच होतं. त्या प्लेन ठिकाणी ते तिथे झोपत होते सगळे लोक जाऊन. त्यामुळे त्या डॉक्टरांना असं वाटलं असेल की आपल्यासारखेच लोक तिथे जातात आणि त्यांच्यासाठी मग काहीतरी नाही का पुण्य, एक एक प्रकारे एक त्यांना असं नाही का आशीर्वाद लागेल या सर्व भक्तांचा, कारण की त्यांनी आपल्यासाठी हे असं शेड बांधून ठेवलं आहे. हे पहा महाराजांचा फोटो. असे प्रत्येक देवाचे इथे फोटो लावलेले आहेत, खूप मोठे मोठे, शेडच्या वरच्या साईडला आतल्या बाजूने पाहू शकता. तिथे हाच नाही, अशा भरपूर अनुभव आहेत की जे तुम्हाला तिथं गेल्याच्यानंतर ऐकायला भेटतीलच. जानेवारी महिन्यामध्ये आत्ता नवीन वर्षाचं तिथे चोवीस एक दोन हजार सव्वीसला त्यांच्या वडिलांची पुण्यतिथी आहे. तेव्हा तिथे चैतन्य महाराज वासकर पंढरपूर यांचं हरिनाम कीर्तन असतं. तर खूप छान असा तिथं कार्यक्रम असतो. तर तिथे नक्की जा. जर कोण याच्या आधी कोणी गेलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा मला. तर आम्ही आता निघालो आहोत, आमचा नंबर झाला होता दोन तीन दिवसांनी. तर हे पहा, हे लॉज आहे. जर कोणाला तिथे राहायची इच्छा नसेल तर तिथे लॉज पण आहे तुम्हाला जाण्यासाठी. त्यामुळे ते व्हिडिओ शॉर्ट टाकला आहे मी. मठापासूनच दोन किलोमीटर अंतरावर खिळेगाव आहे ना, त्या ठिकाणी हे लॉज आहे. तर आपल्याला मठामध्ये पण याचं पोस्टर बघायला भेटेल. तर शक्यतो तर मठातच राहा असं सांगते मी, पण ज्यांना कोणाला नाहीच इच्छा तर ते इथे ह्या लॉजमध्ये येऊन राहू शकतात. तर बघा, जर कोणी सप्ताहाला वगैरे गेलेले असेल पहिले तर त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जे कोणी हा व्हिडिओ बघत असेल, ज्यांना या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला इथे आठशे नऊशेपर्यंत रूम भेटून जाईल एक दिवसासाठी, तर तुम्ही तिथे जाऊ शकता. तर हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद आणि असेच व्हिडिओ पाहत राहा आणि शेअर पण करत राहा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.